हो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
त्यांची पण अशी टीम
प्लॅनमध्ये झाले परत चेंजेस, तरी चांगलं नाही, नको नको नाही हयसूनच काढूची बाजारात. गर्दी खूप हा आणि गाडी घातलो बाजारात आणि आता पाठी पण जाऊ शकत नाही रिटर्न.
आता ही बोट चालतली इकडे किल्ल्यावर जाऊसाठी.
आता आम्ही चाललो तारकर्ली बीच.
तर नेलेली आहे किल्ल्यावरून सर्व फिरान. तिकीट काउंटर हा, इकडून किल्ल्यावर जाण्यासाठी boating ची तिकीट वगैरे काढली जातात इकडून.
तर बऱ्याच दिवसांनी आम्ही आता इकडे व्हिडिओ बनवतो आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर. आणि आपलं कोकण सन्मान ह्यो दरवर्षी जो नितेश राणे जो कार्यक्रम ठरवतात त्यामध्ये आपलं इन्व्हिटेशन होतं ह्या वर्षी आणि त्यामध्ये आपलं सत्कार वगैरे झालेला होता. त्याचा ब्लॉग मी टाकला आहे, तुम्ही बघत बघितला असालच. त्यामध्ये आपल्या एक सन्मानचिन्ह देऊन सत्कार केलेलो होतो. आणि त्यानंतर आता मी जाऊचा आज संध्याकाळी मुंबईत. तर मग आता आम्ही इकडे पनवणे आम्ही जातो मालवणा, कारण की गावी गेल्यावर मालवणात गेल्याशिवाय असं आम्ही कधी होतच नाही की मालवणात गेलो नाही. त्याच्यामुळे असं आता मालवणात जातलो, असं जरा फिरायला वगैरे येतलो. तर गाडी बिडी काढलो आम्ही. तर बरेच दिवस ब्लॉग वगैरे करू भेटलं नव्हतं. तर आता आम्ही निघतो इकडून. तर बघ आता पनो आणि मी आम्ही दोघंजण जातो. बंटी आमचं काय, बंटी आज अवेलेबल नाही हा, नाही तर बंटी पण आमच्यासोबत असता. आणि आमचं दुपारी एक दुसरीकडे जायचं प्लॅनिंग चालू आहे, तो जर झालो तर त्याचं पण तुमका ब्लॉग बुक भेटतलो. तर चला आता आम्ही आता इकडून निघतो.
इकडे आता आम्ही गाडी वगैरे पार्क केलं इकडे खाली धक्क्याच्या समोर. आणि खाली आता जरा इकडे जाऊन येतो समुद्र किनारी बघूया. तर आत्ता आम्ही असं इकडे मालवण जेट्टीमध्ये बघूया कसं काय काम झालं. जेव्हा मी गेलेले मागच्या टायमात तेव्हा इकडे कामकाज चालू होतं सगळं आणि अजून पण काय काम बाकी असं इकडे काय बघा. आणि इकडे सर्व तयारी वगैरे झालेली हा समोर मस्तपैकी बनवलेली आहे जेटी. आणि इकडून तिकीट वगैरे काढले जातात इकडून आपल्या sindhudurga किल्ल्यावर जाण्यासाठी. इकडून तिकीट काउंटर हा, इकडून किल्ल्यावर जाण्यासाठी boating ची तिकीट वगैरे काढली जातात इकडून. आणि ह्या आपल्या इकडे बघूया कसा बनवल्याने जेटी, ती भारीच बनवल्याने इकडे. आणि ह्या इकडची पहिली जुनी, इकडून आम्ही पहिले किल्ल्यावर वगैरे जायचो, तिकडून बोट वगैरे निघायचे.
आता इकडे सगळे तुम्ही बघताच ते इकडे सगळे पर्यटक दिसतात तुमका, सगळे पर्यटकच आहेत इकडचे, म्हणजे पूर्ण बाहेरच्या बाहेरच्या गावातून येतात सर्व आपल्याकडे मालवणमध्ये फिरासाठी. sindhudurga किल्ला वगैरे काय काय फिरायसाठी इकडून बाहेरच्या देशातून बाहेरच्या गावातून सगळ्या पूर्ण ऑल ओव्हर इंडियातून आपल्याकडे मालवणमध्ये पब्लिक येतात sindhudurga किल्ल्यावर जाण्यासाठी. इकडे तारकर्लीत बरेच बीच असं, Devbag beach, Tarkarli beach, boating वगैरे करायसाठी सगळेजण येतात. तर आता ही बोट बघा इकडे किल्ल्यावरून येईल रिटर्न. असं आपल्या इकडून बोटीनं निघाली जाते, इकडून बोट निघतं. आपण तिकीट कार्ड बघितलं तिकडे तिकीट काढतात, तिकडून तिकीट वगैरे काढून इकडून बोट निघता किल्ल्यावर जायचं जायसाठी. आणि त्यांचं काहीतरी टाईम पिरियड आहे, एक तास दीड तास, त्यानंतर बोट पुन्हा रिटर्न येता. आता ही बोट रिटर्न इलेली आहे किल्ल्यावरून सर्व फिरान. तेव्हा बघा तर समोर जो दिसता आपल्या घ्या बघा, तेव्हा आपलं sindhudurga किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा sindhudurga किल्ला इकडे. तर हे बघा आता इकडून आपल्या किल्ल्यावर जायसाठी बोट निघाली आहे. त्या साईडसून आता मगाशी बघितलं होती किल्ल्यावरून आली बोट इकडे, आता ही किल्ल्यावर जाऊसाठी निघाली आहे, भरली आहे बोट. तर आता इकडून जातली बरोबर पाच दहा मिनिटातच किल्ल्यावर पोहोचता इकडे. तर लोक सगळे बसले आहेत बोटीमध्ये. आम्ही आता बऱ्याच वेळा जाऊन इलो, त्यामुळे आता काय एवढा नाही जायचं ह्या. आम्ही आता फक्त असेच फिरा फिरासाठी इलेलो. आता ही बोट चलतली इकडे किल्ल्यावर जाऊसाठी. आता ही बघा परत एक बोट इली आपल्या किल्ल्यावरून. असे इकडे बोट चालूच असतात आता, कारण की आता सीझन पण आहे, त्यामुळे जास्त गर्दी वगैरे असतं. जेव्हा सीझन नसतं तेव्हा एवढी पण गर्दी नसते, त्यामुळे क्वचित एखादी बोट जाता म्हणजे दोन दोन तासांना. आता ही कंटिन्यू पाच पाच मिनिटांनी बोट चालूच आहेत. इकडे जरा आमचा फोटोशूट चालू हा मस्तपैकी. इकडे आता मी वाईट जरा फोटोशूट वगैरे आमची झालेली असं. आणि इकडे बघा सगळी किल्ल्यावरून इलेली पब्लिक सगळी इली आता आपली. आता ही अशी खूप गर्दी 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 सगळीकडे होतली. एकदा बोट इली किल्ल्यावरून का थोडा वेळ अकडे जरा थांबतात लोक, काय गर्दी. आता दुसरी बोटीसाठी हे बघा दुसरे लोक येतात. आता ही बोट परत निघतली किल्ल्यावर जाऊ. असे फेरी चालूच असतात कंटिन्यू, असे फेरी चालूच असतात. आता सीझन आहे त्यामुळे अजून जास्त गर्दी वगैरे, नाहीतर एवढा पण नसता. तर आता आम्ही इकडून निघालो आपल्या मालवणच्या जेटीवरून. आता जरा मार्केट मार्केटमध्ये जातो, बघूया जरा फिरूया, कारण की आपल्या काय संध्याकाळी निघायचा मुंबई जाऊसाठी. आता इलो असं होते मालवण वगैरे सगळं फिरूया, बघूया मार्केट बिर्केट. आज सोमवार असं त्यामुळे सोमवारचं आपल्याकडे मालवणमध्ये मार्केट भरतं, सोमवारची बाजार असता, त्यामुळे आता गर्दी वगैरे असा खूप. बसा हा आता इथून बा बाजारातूनच जाऊया म्हणतं. आता इकडे असा बाजारात मरणाची गर्दी पुढे, तरी पण आता आम्ही हैसूनच गाडी काढूची आहे म्हणून.
गाडी आहे बघा, पर्यटकांच्या सगळे गाडी आहे तुमका इकडे लागलेत ते समुद्र किनारे आपल्याकडे. आणि ही सगळी आपली बाजार सोमवारचो. इकडे सगळं काय नसतं, बाकीच्या वारांका काय नसतं. सोमवारचं इकडे सगळीकडे गर्दी, बाजार दुकानं वगैरे लागतात. आता खा माती, आता खंयसून गाडी काढतलं <laughs> तरी चांगलं नको नको नाही हैसूनच काढूची हा बाजाराचं. त्या बघा ते सगळं पूर्ण रोड ब्लॉक हा, गाडी काढू काहीच चान्स नाही. हैसून एक असं चान्स, पण गर्दी आहे खूप, त्यामुळे असं वाटतं पाठूनच फिरान जावं फया. चान्स दिसता गाडी काढूचो. आण आण येतली, आण आण तू आज काढूया, गर्दीसूनच काढूची आपल्या आज. आण येतली बसून काढ तू. आता असं विषय झाला, गर्दी खूप हा आणि गाडी घातलो बाजारात आणि आता पाठी पण जाऊ शकत नाही रिटर्न, त्यामुळे म्हटलं चल आता घालूनच टाकूया डायरेक्ट गाडी. तर आता डायरेक्ट बाजारात उली बघा गाडी, डायरेक्ट बाजार बाजारातूनच गाडी काढत मध्ये काढ काढ, जाऊ दे, जातली जातली रे, चल वाट पाठी घे. शेवटी बागा बाजारातून गाडी काढूनच दाखवलं, कारण की हैसून इल्ल होते पुढे आणि गर्दी बघलं तर असं वाटलं ना आता पाठीच जाऊया, पण म्हटलं जाऊया आता चला. अजून पण पुढे गर्दी असात, बाजार कंटिन्यू बाजार पुढे हा. आता आम्ही जातो इकडे राणे कोल्ड्रिंकमध्ये. आम्ही इल्यावर तिकडे ह्याच असता, म्हणजे आम्ही मालवणा गेल्यावर इकडे कॉकटेल खाल्ल्याशिवाय जातच ना, असं आमचं पहिल्यापासूनच हा. मग आता राणे कोल्ड्रिंकमध्ये कॉकटेल खाऊसाठी जातो आणि गाडी पार्किंगचा जरा सोय करतो. तिकडेच आता गाडी पार्क करतो समोरच. आणि हा आपला मालवणातला राणे कोल्ड्रिंकचा फेमस हा आपल्याकडे आईस्क्रीम पार्लर. आणि आम्ही इल्यावर इकडे कॉकटेल खाणार आणि मगच जाणार असं आपल्या घराकडे. तर आता आम्ही इकडे असो मालवणमध्ये राणे कोल्ड्रिंकमध्ये, आणि आपला असं तुमका बोललोयच मी, कारण की इकडे मालवणात इल्यावर आम्ही कॉकटेल खाल्ल्याशिवाय जातच नाही असं. आणि हे आपले आपल्या बागायतातले आपले मित्र, खास त्यांचे मित्र म्हणा, काका म्हणा, दादा म्हणा, तर आपल्या इकडे भेटले तर ते पण आपल्या इकडे राणे कोल्ड्रिंकमध्ये असतात आईस्क्रीम वगैरे खाऊसाठी. तर इकडे आता आम्ही ऑर्डर दिलं इकडे दोन कॉकटेल, आमचे फेमस दोन कॉकटेल दरवर्षीसारखे <laughs> दर टायमासारखे. तर वेळ लागतो कारण की गर्दी पण आहे, कारण बघतो मी पार्टी पण खूप जण असत. थोडं वेळ थांबूया मस्त की एसी मध्ये हवा बिवा खाऊया. तर आपले आता कॉकटेल आलेले असत, मस्तपैकी थंड गार गार होऊया, कारण की गरमी पण खूप आहे आणि मस्तपैकी कॉकटेल वगैरे खाणार आम्ही आता मस्तपैकी.
तर चला आता आम्ही इकडे आईस्क्रीम वगैरे खाऊन आपल्या राणे कोटरीमधून पामोसरे खाऊन निघालो. आणि आता असं प्लॅनिंग करतो की बीचवर खायच्या तरी जाऊया, तारकर्ली वगैरे. आता एवढे इलो असं एक राऊंड मारून येऊया समुद्र किनारी मस्तपैकी.
तारकर्ली जा की मालवण चिवला जाऊ?
खायच्या
तारकर्ली जा की मालवण चिवला जाऊ?
चल चिवल्या बीचला तर चिवल्या बीचला चल. मग आता चिवल्या बीच पण इकडून जवळ आहे आणि तारकर्ली थोडा लांब हा. थोडा तिकडे खाली समुद्र किनारी जरा जाऊन येऊया मस्तपैकी. मगाशी आपण त्या जेटीवरून इलो ना, आता आपण एकदम समुद्राच्या किनारी एकदम जाऊन येऊया. ह्या आपला मालवणचा भंडारी कॉलेज, आमचा कॉलेज तिकडे पुढे हा टोपीवाला कॉलेज आणि ह्या इकडे भंडारी कॉलेज. प्लॅन मध्ये झाले परत चेंजेस. आता आम्ही असं ठरवलेलं पहिला की चिवल्या बीचला जायचा आणि आता परत प्लॅन कॅन्सल झाला. आता आम्ही जातो तारकर्ली बीचला. जाणार असतो चिवल्याच बीचला मालवणच्या, पण आता म्हणता आपण तारकर्ली जाऊया, तारकर्ली बीचला जाऊया. तर आता आम्ही चाललो तारकर्ली बीचला. गाडी ही बघा आपल्या बंटीची गाडी आणि टाकी एकदम फुल आहे, त्यामुळे काही विषय नाही, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकतो आज. तारकर्ली आपली ह्या साईडला इकडून राईट मारून सरळ गेल्यावर तारकर्ली बीचला जाता रोड. परत एकदा इकडून राईट, दोन वेळा मालवण मधून इल्यावर दोन वेळा उजव्या साईडला वळल्यावर डायरेक्ट तारकर्ली. जास्त असं लांब कसं काय आहे का नाही, लगेच इलो आम्ही पाच मिनिटात पोचलो तारकर्लीमध्ये. आता जातलो बीच मध्ये. अशा प्रकारे आम्ही पोचलो तारकर्ली बीचला आहे बघा. आता इकडून जायचं आपल्या खाली सगळ्या पर्यटकांची, हे बघा गाड्या वगैरे सगळे लागले आहेत पर्यटकांचे. जाऊ दे खाली सरळ एकदम. आता घालतलो एकदम समुद्र किनारी गाडी, कारण की खाली असं खाली गाडी गेले रे खूप जणांची. आता हयत लाव मग, हयत लाव पुढे. आणि पार्किंगची जरा बघतो आम्ही, पुढेच लावतो गाडी. याकडे दुकाना बिकाना एकदा लागली आहेत समुद्र किनारी. मी पण बऱ्याच महिन्यानी इलो बीचवर. आम्ही इलो होतो तारकर्ली बीचला कोचीत येतो. आता येऊचा झाला योगायोग म्हणून इलो, नाही तर आम्ही मालवणमधूनच पाठी जातो धक्क्या बिक्क्यावरून. आत्ता बघा तुम्ही तारकर्ली बीचच बघा. गाडी तर गाडी वगैरे इकडे पार्क केलो आम्ही आणि तुमका दाखवते बीच तारकर्ली. तुम्ही बघितलं असालच, पण मी आता इलय म्हणून आता परत तुमका दाखवते एकदा वेगळ्या अँगलने, माझ्या अँगलने तुमका दाखवतोय. तर आपण मालवण बघितलं, आता तारकर्ली बीच पण बघा. आणि इकडे आता बरेच स्कुबा डायव्हिंग वगैरे सर्व इकडे सर्वांनी लावले नाही आपापला, म्हणजे स्कुबा डायव्हिंग काय काय असं बरेच boating वगैरे करू शकता तुम्ही इकडे. हे बघा इकडे सगळीकडे इकडून एंट्रीच असा आहे बघा यांचा. स्कुबा डायव्हिंग वगैरे काय काय boating वगैरे करू शकतास. आणि इकडून आपली एंट्री आहे.
हे बघा विक्रांत स्कुबा डायव्हिंग असे बऱ्याच ठिकाणी त्यांचे असत. इकडे पण ह्यांचा पण एक हा गजानन स्कुबा डायव्हिंग वरून. आणि इकडे आपला तारकर्ली बीच, हे आपला तारकर्ली बीच. तर हे बघा इकडे बनाना राईड, boating वगैरे काय काय बरेच प्रकार असतात. इकडून आपल्या तारकर्ली बीचवर आपल्या इकडे करून भेटतात त्या साईडला. ते boating वगैरे पण करू शकता तुम्ही. हे बघा हे इकडे दुसऱ्या कंपनीचे आणि हा दुसरे आपले टीम आहे इकडे. तर हे आपले इकडचे रायडर वगैरे सर्व आपल्या तुमका सगळं प्रोव्हाइड करतले. आणि माझं पण मित्रांनी पण एक चालू केलं ना, तर मी त्याचा पण तुमका नंबर देईन मी. तर त्यांना पण आपल्या स्कुबा डायव्हिंग वगैरे सगळा बनाना राईड, तुमका अजून काय मालवण वगैरे फिरायचा वगैरे असतात तर सर्व तो हे करून देतात. त्यांची पण अशी टीम आहे सगळा तुम्हाला. हे बघा इकडे सेफ्टी जॅकेट वगैरे सर्व ते तुम्हाला पूर्ण बीच वगैरे फिरवून आणतले इकडे. स्कुबा डायव्हिंग वगैरे बराच काय काय आहे इकडे, बनाना राईड. झालं आमचा इकडे वाईट फोटोशूट बिशूट काढलं, व्हिडिओ केलो, फोटो काढलो. आणि आता आम्ही चाललो रिटर्न. थोडं वेळ थांबलो, बरंच वेळ पंधरा वीस मिनटं थांबलो. आता जातो आता घरी. ऊन पण मारण्याचा एकदम कडकडीत ऊन आणि गर्दी पण. हा बाकीच्या टायमाक इकडे येईल असतं ना एवढी तुमका पब्लिक भेटायची नाही. आणि आता कसं सीझन चालू होता, मे महिना आपलं चालू होता, एप्रिल मे महिन्यापासून इकडे तुफान गर्दी. मे महिन्यात इकडे तुमका पूर्ण सगळा फुलच भेटतला, सगळी गर्दी, सगळी गाडीची पार्किंग वगैरे सगळीकडे असतं फुल. तरी आम्ही आता मार्चमध्ये इलो, एवढी गर्दी नाही हा. पुढच्या महिन्यापासून गर्दी चालू होतली. तर आता मी निघतो घरी जाऊसाठी. तर बरोबर दहा मिनिटात पोचलो आम्ही मालवणात तारकर्लीवरून. आणि आता इकडे बाहेर पडलो आपल्या मालवण रोडवर. आणि आता इथून डायरेक्ट सरळ आपल्या घराकडे. बरोबर तारकर्लीवरून नॉनस्टॉप बाईकवरून येऊ ना सात आठ मिनिटं खूप होतात, ऑटोने वगैरे गेल्यावर वेळ लागता. हे आपल्या मालवणचा डेपो. आणि इथून आपला सरळ आपल्या अंगणवाडी बागायत रोडला. अशा प्रकारे आम्ही आता गेलो घराकडे पूर्ण मालवण वगैरे फिरून. तर व्हिडिओ बघितला असाल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर वगैरे करा. तर भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत चला.